श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? मी आता बरोबर आहे गावी, कारण येणार तो बरोबर 4 वाजता लाईव्ह, पण सकाळी झालो Ratnagiriमध्ये, म्हणजे गावी झोप नव्हती झालेली, तर मी बोललो जरा अर्धा जरा लेट जाऊया. तर वाजले बरोबर 4:30. बघूया कोण कोण येतो लाईव्ह. अजून तर कोण नाही. आणि हा आहे माझा आंबेरे दाखवा तुम्हाला. हा, हे याच्या पाठीमागे बरोबर गावखडी बीच आहे. अजून तर कोण नाही. कुठे गेली आपली फॅमिली? हो हो, आले आले आले. मोरया सोमनाथ भाऊ नमस्कार, जय शिवराय. मोरया भावा, कसा आहे भावा? बराच ना? कार्टून मीन्स हॅलो भाऊ, बरा आहे बरा आहे बरा आहे. तू बराच ना? स्वप्नील जगताप ब्लॉग स्वप्नील ना? हां खरंच, कारण मी आता ॲक्च्युली सीझन तर संपला आहे आमचा आंब्याचा. आता ॲक्च्युली विचार करू की आज आलेली मला बुकिंग कन्याकुमारीची, पण ती नाही घेतली. जरा जरा गावी जरा काम आहे माझा, त्याच्यामुळे थांबलो आहे. आता इथून आपली डायरेक्टली सुरुवात होणार आहे मुंबईत ना, जिथे भेटेल तिकडे आपण जाणार. आपला सीझन तर एकदम कंप्लीट झालेला आहे. वैभव मराठे हाय दादा, नमस्कार. कुठे आहे सोमनाथ भाऊ? मी आता Ratnagiriला आहे. मोरया पिकअप. ओ मालवणी सीता तलावडेकर व्लॉग टाका, आम्ही वाट बघतोय दादा. हो दादा, जरा आता फुल्ली फ्री होणार आहे मी आता या 2-1 दिवसात. मग आपले जे ब्लॉग आहेत ते कंटिन्यूज येत राहणार आहेत तुमच्याबरोबर, तुमच्याकडे. मंगेश मोरे नमस्कार मित्रा, नमस्कार. भावा कसा आहेस? पंकज तायडे कधी येणार आहे भाऊ सिन्नरला? आता लवकरच आपली भेट होईल. भाई कुठे आहेस? हर हर महादेव. राजू निमकर नमस्कार. कन्याकुमारीला जाऊया का मग? जाऊया 100% दादा. सोमनाथ भाऊ जाऊया कन्याकुमारीला. <laughs> अक्षय गुप्ता व्लॉग टाका. आता मी इथं स्पेशली इथं उद्या ब्लॉग करणार आहे. जरा माझ्या गाडीचा सुद्धा माझा प्रॉब्लेम झाला आहे, अलाइनमेंट वगैरे सगळी तुटलेली आणि माझे दोन्ही टायर पाठचे खायला लागलेत. म्हणजे अलाइनमेंट तुटलेली आहे आणि माझी एक लाईट पेटते आणि एक लाईट नाही, हेडलाईट. तर बघूया उद्या सगळ्या पूर्ण काम होणार आहे आपला. अजून नेमकं हर हर महादेव कुठे आहे दादा? तिकडे खूप गरमी असेल ना? एक नंबर वातावरण आहे. मी आता आहे बरोबर वरती गावड्या आंबेरात. हा रस्ता जाईल डायरेक्टली जाकादेवीमध्ये राजापूरच्या दिशेला. विघ्नेश कोकारे नमस्कार भाऊ. ब्लॉक टाका दादा वेटिंग. विजापूर कधी येणार आहे? 100% आता आपला प्रवास मोठमोठा चालू होणार आहे. काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही आणि आपण सगळ्यांना भेटणार, तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यामुळे मस्त त्या बांद्राला कधी जेवायला सुरमई पापलेट खायला 100% दादा. <laughs> दादर आणि बांद्रा तुम्हाला माहिती आहे जवळपासच आहे. सोमनाथ भाऊ LED phone lamp टाका. विनोद मराठे पालघर कधी येणार आहे दादा? पालघरला तसं तर तुम्हाला माहितीच आहे, आपली मुंबई आणि पालघर हा साधारण 125 किलोमीटरचा प्रवास आहे. जेव्हा जेव्हा गाडी आपली भरणार तेव्हा तेव्हा मी एक लाईव्हला एक स्टोरी टाकणार आहे की मी पालघरला येतोय म्हणून. आपण 100% भेटू दादा. वैभव म्हात्रे मी पण वाट बघतोय ठाण्याला. 100% दादा. ठाण्याला मी आता ह्या मागच्या महिन्यात म्हणजे आता मी परवासुद्धा येणार आहे ठाण्यामध्ये, तेव्हा पण आपण भेटू शकतो. बरोबर दादा. गाडी कुठे? कुठली गाडी? मोरे. काय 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 मोरे दादा, काय काय कधी असताना काय बाकी सर्व मजेत नाही एकदम. कारण 4 ते 5 महिने मी जर एकदम पूर्णपणे व्यस्त होतो. आपला मोबाईल कसा असतो, व्यस्त असतो तसा. <laughs> स्वप्नील जगताप विजापूर कधी तेव्हा पंढरपूरला मंगळवेढाला मागे या दादा. 100% दादा. सागर सागर हाय सागर, सागर गावडे. पिकअप पिकअप 100%. हा अच्छा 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 ओके ओके. गाडी गाडी मोरे ना, घेऊ घेऊ आपण बघू. गाडी असतात ना, 100% गाडी असतात. तू बिंदास गाडी घे. आपण काही जे गाडी मालक आहेत त्यांनासुद्धा आपण एक हेल्प केलेली आहे. आणि आपले जे आता आंबे सीझन होता त्याच्यामध्ये आपण आपले जे फॅमिली मेंबर होते त्यांनासुद्धा आपण आपल्या आंबा सीझन एक मदत केलेली की 2 गाड्या आपण लावलेल्या आहेत. मोरिया 100%. माऊ हाय दादा, कसा आहेस? मस्त मस्त दादा. सागर विजू भाऊ कुठे आहेस? रत्नागिरीला. आता उद्या इथनं निघणार आणि डायरेक्टली मुंबईच्या दिशेला जाणार. मग बाय बाय कोकण असणार आपल्याला. <laughs> वीर, आंबा घेऊन या. आता कुठे घेऊन येऊ ते सांग मला, <laughs> कारण एवढा पाऊस पडला नाही इथे रत्नागिरीमध्ये, खूप म्हणजे खूप पाऊस पडलाय. आणि विचार करत होतो मी सुद्धा की घरीच घेऊन जातो आंबा, पण आता एकदा पाऊस पडल्यानंतर आपण आंबा तुम्हाला माहितीच आहे की मोस्ट ऑफ खराब निघतोच निघतो. तर मुंबई ते बँगलोर व्हिडिओ ST. आता बँगलोर काय, आता जिथे भेटेल तिकडे आपण जाणार, जिथे भेटेल तिकडे. कन्याकुमारी असून दे किंवा मग पंजाब, नाहीतर मग तिथे त्या साईडला कलकत्ता, नाहीतर या साईडला राजस्थान, चारी बाजूने आपण फिरणार आपण. <laughs> योगेश डोळे, हाय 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 हाय. माऊ, तू ठाण्यात आलास वर्तक, आधी बोला ना असतं तर नक्की भेटलो असतो. परत भेटू दादा. माऊ दादा, काय टेन्शन घेतो? कशा भावा तब्येत? एक नंबर. माझी तब्येत तर ठीक आहे, पण माझ्या दोन लेकींची जरा तब्येत जरा डाऊन होती, कारण त्या दोघींना पण सुद्धा कावीळ झालेली. त्याच्यामुळे मी 2 दिवसच्या वरती, मला वाटतं 4 ते 5 दिवस झाले मी घरीच होतो, कारण मला हलता आला नाही कुठे. खूप म्हणजे खूप, कारण सगळं माझ्या अंगाशी आलेलं सगळं, कारण मी घरी नव्हतो. मिसेस माझी बोलत होती की या या या, पण जरा माझं काम होता मला भरपूर. तर ठीक आहे, आणि आता एकदम एकदम ओके झालेले आहेत. खूप छान. सागर विजयभाऊ, झाला का चहा पाणी? आत्ता जस्ट चहा वर घेतली. आणि ह्या पाठीमागे मावशीचं घर आहे आणि इथे आपण. <laughs> अभिजित टिपे दादा, कसा आहेस? मस्त मस्त दादा. राजेश चिटणीस, कसे डझन? आत्ता तर मला असं वाटते पाऊस पडल्याच्या नंतर आंबा मला वाटते 200 रुपये डझन पण जाईल कदाचित. <laughs> कारण पावसामध्ये आंबा तुम्हाला माहिती आहे कोण खात नाही, आणि मोस्ट ऑफ जे आंबा जास्त खातात ते पाऊस पडायच्या अगोदर खातात. कधी येणार मुंबईला? मुंबईला तर मी उद्या निघणार आहे, कारण आज जरा माझं छोटंसं काम आहे, ते काम झाला की मग मुंबईला. माऊ, पाऊस पडला का? होय बाई, इथे पाऊस भरपूर पडलेलाच आहे आणि 2 ते 3 दिवस कंटिन्यू पाऊस पडतोय, कारण पावसाचं वातावरण कोकणातच सुरुवात होते, तुम्हाला माहितीच आहे. कारण सर्वात पहिला पाऊस हा कन्याकुमारीत पडतो. <laughs> मोरया. हाय दादा, हाय दादा, हाय दादा, हाय दादा. Chicken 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 chicken, yes yes yes, <laughs> chicken party. <laughs> भेटूया भेटूया आपण, भेटूया भेटूया, 100% भेटूया आणि चिकन पार्टी पण करूया 100%. मालवण या, कधी येऊ सांग मला दादा. मालवणला यायला मला बघा इथून हा जो रस्ता जाईल पाठीमागे तो डायरेक्टली मालवणलाच जाईल, <laughs> कारण इथून 1.5 तास फक्त मला मालवण आहे. माऊ असताना खूप गरम होते दादा तिकडे, म्हणूनच मी गावी आलो. कारण मी एक हप्ता म्हणजे एक हप्ता म्हणा 4 ते 5 दिवस मी मुंबईत होतो आणि एवढी गरमी बाबा बाबा नकोसं वाटत होता. आणि मग फायनली आलो गावी, कारण कंटाळा आलेला. थोडंसं काम होतं माझ्या आमच्या वाडीमध्ये. परवेज मानियार दादा एकदा परत संगमेश्वरला भेटा. हो, 100% दादा, 100%. मी प्रत्येक वेळी जाताना आपल्या घराच्या इथे हॉर्न देतो, कारण एक आठवण म्हणून आपली. परवेज दादा. महेश जाधव, तू गावी आहेस का? हो हो, आता गावीच आहे मी, मावशी इथे मी थोडासा काम होता म्हणून परत आलो आहे. अभिजित टिपे, गोव्याला कधी येतोय दादा? सध्या तर गोव्याचं प्लॅनिंग चालू आहे आमचा, कारण सीझन संपला आहे. कारण सीझनची जी पूर्ण पिकनिक आहे ती आमची 7-8 जणांची, ते आम्ही गोव्याला आम्ही विला बुक केला आहे. तिथे येणार आणि तिकडे स्टोरी टाकणार, पहिला तुला भेटणार दादा. <laughs> विनोद, पालघरला कधी आहे? गोव्याला कधी येणार? अभिजय दादा 100% येणार, तुम्हाला कॉल करणार. ट्रान्सपोर्ट ऑफिस ट्रान्सपोर्टबद्दल सांगा की कमिशन घेतात नवीन. कमिशन कसं आहे, आपण कुठल्याही याची बुकिंग घेतलो समजा बँगलोरची, तर साधारण 1 ते 2, 2 ते 1,500 रुपये कमिशन आहे. आपण ते ब्लॉगमध्ये बोलूच, काय टेन्शन नाही. विजयभाऊ कधी येणार संगमनेरला? सागर भाऊ पहिला तुला भेटणार मी, कारण आपण खूप टचमध्ये आहे फोनवरती आणि मला सुद्धा तुला भेटायचं आहे. मोरया होईल होईल. हाय, खूप बरं वाटलं तुम्हाला तुमच्यावर बोलून. चला बाय बाय, भेटूयात लवकरच, कारण निघायचं आहे आता. जायचं जरा छोटंसं काम आहे. मग अशीच मजेत राहावा. जय शिवराय. चला बाय बाय. श्री स्वामी समर्थ.